Satara लोकसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटातर्फे Shashikant Shinde यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. मागील काही दिवसांपासून साताऱ्यात Sharad Pawar कोणाला उमेदवारी देणार यावरून चर्चा रंगल्या होत्या. विद्यमान खासदार Shrinivas Patil यांनी तब्येतीचं कारण देत आपण यंदा निवडणूक लढणार नसल्याचं जाहीर केल्यानंतर पवारांच्या समोर आता साताऱ्यातून कोणाला लोकसभेच्या रिंगणात उतरवायचं असा मोठा प्रश्न होता. अखेर आज Shashikant Shinde यांच्या उमेदवारीची घोषणा झाली असून दुसरीकडे भाजप उदयनराजेंना उमेदवारी देईल असं जवळपास निश्चित समजलं जातंय. Shashikant Shinde विरुद्ध उदयनराजे या लढतीत कोणाचं पारडं जड जाईल? Shashikant Shinde उदयनराजेंना पराभूत करू शकतील का? Shashikant Shinde यांची साताऱ्यात किती ताकद आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. हॅलो, मी तेजश्री, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. जिथं कमी तिथं आम्ही म्हणजेच Shashikant Shinde. शिंदेंच्या राजकारणाची सुरुवात तशी मुंबईतील माथाडी संघटनेतून झाली. पुढे शरद पवारांनी शिंदेंना ताकद देत जावळीच्या मोहिमेवर पाठवलं. त्यानंतर शालिनीताई पाटील Koregaon मधून शरद पवारांना जड जायला लागल्या तेव्हा याच शिंदेंना Koregaon मोहीम सोपवण्यात आली आणि या दोन्ही मोहिमा फत्ते केलेल्या Shashikant Shinde यांना आता सातारा लोकसभेची अतिशय महत्त्वाची मोहीम देण्यात आली आहे. राष्ट्रवादीचा बालेकिल्ला शाबूत ठेवणं अशी शिंदेंवर जबाबदारी आहे. Shashikant Shinde खासदार होतील का? शिंदेंच्या जमेच्या बाजू कोणत्या आहेत हे पाहण्या अगोदर आपण त्याचा थोडक्यात पूर्व इतिहास जाणून घेणार आहोत. तर तळागाळातील लोकांशी संपर्क, जिल्हाभर लोकांमध्ये असलेली ओळख, शरद पवारांशी एकनिष्ठ, पुरोगामी विचारांचं पाठबळ, माथाडी कामगारांचा पाठिंबा, अभ्यासपूर्ण वक्तृत्व शैली आणि अरेला कार्य करण्याची धमक या Shashikant Shinde यांच्या जमेच्या बाजू आहेत. शिंदे यांचं मूळ गाव जावळी खोऱ्यातील हुमगाव आहे. त्यांच्या राजकारणाचा प्रवास मुंबई ते Koregaon वाया सातारा जावळी असा झालेला असून सध्या सातारा लोकसभेसाठी Shashikant Shinde यांना उमेदवारी देण्यात आली आहे. 1980 पासूनच सक्रिय राजकारणात असलेल्या शिंदे यांचा वारसा माथाडी कामगार कुटुंबाचा. कुडाळ जावळी भागाचे आमदार असलेले लालासाहेब शिंदे हे कामगार नेते अण्णासाहेब पाटील यांच्या खास मर्जीतले होते. याच अण्णासाहेब पाटलांनी माथाडी कामगारांसाठी यशवंतराव चव्हाण यांच्या मदतीने कायदा करून घेतला होता. डोक्यावर ओझी वाहणारे कामगार म्हणजे माथाडी. सातारा, सांगली, कोल्हापूर भागातून हजारो कामगार मुंबईत रोजगार शोधत गेले. तिथल्या बाजारपेठा, विविध प्रकारची गोडाऊन, ट्रान्सपोर्ट इथे माथाडी कामगार म्हणून त्यांनी काम सुरू केलं. या कामगारांना सोयी सुविधा मिळाव्यात, त्यांचं जगणं सुकर व्हावं म्हणून अण्णासाहेब पाटील यांनी बरीच मेहनत घेतली. Shashikant Shinde यांचे वडील जयवंत शिंदे आणि चुलते यशवंत शिंदे यांचे लालासाहेब शिंदे आणि अण्णासाहेब पाटील यांच्याशी चांगले संबंध होते. त्याच ओळखीतून जयवंत शिंदे यांनी पुढे माथाडी मुकादम म्हणून काम पाहिलं. Shashikant Shinde यांचं सुरुवातीचं आयुष्य माझगाव ताडवाडी इथल्या कामगार इलाक्यात गेलं. त्यामुळे कामगारांच्या प्रश्नांची जाण त्यांना होती. अनेक मोर्चे आंदोलनात सहभागी होत त्यांनी माथाडी बोर्डात आधी सेक्रेटरी आणि नंतर सरचिटणीस पदापर्यंत मजल मारली.
माथाडी संघात असलेले बाबूराव रामिष्टे यांचं वर्चस्व मोडून शिवाजीराव पाटील गटाला सत्ता मिळवून देण्यात Shashikant Shinde यांची मोलाची भूमिका होती. मुंबईत हे काम करत असतानाच जावळी भागातील दूध संघाच्या निवडणुकीतही Shashikant Shinde यांनी समर्थक पार्टीला विजय मिळवून दिला होता. Shashikant Shinde यांचं हे यश पाहून Sharad Pawar यांनी 1999 आणि 2004 साली जावळी कुडाळ मतदारसंघातून राष्ट्रवादीची उमेदवारी त्यांना दिली. दोन्ही वेळेस Shashikant Shinde विजयी झाले. 2009च्या निवडणुकांवेळी मात्र मतदार पुनर्रचनेमुळे सातारा जावळी हा एकच मतदारसंघ झाला. साताऱ्यातून अभयराजे आणि शिवेंद्रराजे यांचा तो पारंपरिक मतदारसंघ असल्याने Shashikant Shinde यांना Koregaon या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास सांगण्यात आलं. Koregaon हा सातारा जिल्ह्यातील महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ. 1952 पासूनच्या निवडणुकीत Koregaon मध्ये शंकरराव घारगे, विश्वास माने, तुषार पवार, आनंदराव फाळके, दत्ताजीराव बर्गे, शंकरराव जगताप, शालिनीताई पाटील, Shashikant Shinde, Mahesh Shinde हे आमदार निवडून आले. यातीलच दत्ताजीराव बर्गे हे एकमेव अपक्ष आमदार. शंकरराव जगताप यांच्या आधीचे आमदार हे एखादी टर्म निवडून यायचे. शंकरराव जगताप यांनी मात्र 1978 ते 1999 म्हणजे तब्बल 21 वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. वाघोली गावचे रहिवासी असलेल्या शंकरराव 1985 ते 1990 या काळात महाराष्ट्राच्या विधानसभेचं अध्यक्षपदही भूषवलं होतं. सातारा जिल्ह्यात काँग्रेसचे विचार रुजवण्यात जगताप यांचा मोठा वाटा होता. 1999 ला राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाल्यानंतर Sharad Pawar यांनी इथली उमेदवारी शालिनीताई पाटलांना दिली. मागील पराभवाचा बदला घेत शालिनीताई यांनी शंकरराव जगताप यांची घोडदौड थांबवली. त्यानंतर शालिनीताई 2 वेळा Koregaon च्या आमदार झाल्या. सातारा रोड पाडळी हे शालिनीताईंचं मूळ गाव. वसंतदादा पाटील यांच्याशी दुसरा विवाह केल्यानंतर त्या अधिक चर्चेत आल्या. वसंतदादांच्या मृत्यूनंतर रिक्त झालेल्या सांगली लोकसभेच्या जागेवर त्या खासदार म्हणून निवडून आल्या. त्यानंतर त्यांनी काही काळ जनता दलामध्ये काम केलं. मराठा आरक्षणाची आग्रही मागणी करण्यामागेही त्या एक होत्या. 2006-7च्या दरम्यान Sharad Pawar आंच्या विरोधात केलेल्या आक्षेपार्ह विधानामुळे राष्ट्रवादी पक्षाने त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली. निलंबनानंतर 2009 साली त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या Shashikant Shinde यांच्या विरोधात अपक्ष म्हणून निवडणूक लढवत होत्या. या निवडणुकीत Shashikant Shinde यांचा विजय झाला. यानंतर Shashikant Shinde हे नाव राज्यभरात चांगलंच चर्चेत आलं आणि इथूनच शिंदेच्या राजकारणातील दुसऱ्या इनिंगची सुरुवात झाली. सलग 2 टर्म Koregaon मधून आमदार राहिलेल्या शिंदेंनी मधल्या काळात सातारा जिल्ह्यात आपलं नेटवर्क मजबूत केलं. यासोबत राष्ट्रवादीचे एक खमक्या नेता म्हणून शिंदे राज्याच्या राजकीय पटलावर पुढे आले.
मात्र 2019च्या विधानसभेला शिंदेच्या गाडीला ब्रेक लागला. शिवसेनेच्या Mahesh Shinde यांनी Koregaon विधानसभेत बाजी मारत Shashikant शिंदेंना पराभूत केलं. Shashikant Shinde तसे सातारा जिल्ह्यातील एक महत्वाकांक्षी नेते. केवळ मतदारसंघात न रमता ते पक्ष वाढवण्यासाठी राज्यभर फिरतात, मेहनत घेतात. आघाडी सरकारच्या काळात त्यांच्याकडे जलसंपदा मंत्रीपद तसेच सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सुद्धा होतं. Sharad पवारांचे कट्टर आणि निष्ठावान साथीदार म्हणून Shashikant Shinde ओळखले जातात. याच निष्ठेमुळे त्यांना अजित पवारांची नाराजी ओढावून घ्यावी लागते अशी ही चर्चा आहे. साताऱ्यातील MIDCचा विकास, अधिकाधिक उद्योगांना चालना, जिहे कठापूर योजनेचा पाठपुरावा, जनता दरबाराच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न सोडवणे यामुळे Shashikant Shinde आपलं वेगळं वजन मतदारसंघात राखून आहेत. एवढं असूनही 2019च्या निवडणुकीत त्यांना पराभव पत्करावा लागला होता. सातारा लोकसभेची पोटनिवडणूक आणि विधानसभा निवडणूक एकत्र आलेली असताना Shrinivas Patil यांचा प्रचार करण्यासाठी Shashikant Shinde यांना जास्त मेहनत घ्यावी लागत होती. त्यामुळे शेवटच्या टप्प्यात स्वतःच्या मतदारसंघात प्रचार करायला त्यांना वेळ मिळाला नाही आणि याचाच परिणाम म्हणून शिवसेनेच्या Mahesh Shinde यांच्याकडून त्यांचा 6000 मतांनी पराभव झाला होता. असं असलं तरी Shashikant Shinde यांनी पक्षाशी एकनिष्ठ राहत पुढचं काम चालूच ठेवलं. पहाटेच्या शपथविधीनंतर राष्ट्रवादीचे जे आमदार पळून जात होते त्यांना माघारी आणण्याच्या कामात शिंदे आघाडीवर होते. अजित पवार यांनी बंड केल्यानंतरही Sharad Pawar यांच्यासोबत राहण्याचा निर्धार त्यांनी केला. त्याचं बक्षीस म्हणून त्यांना विधान परिषदेत आमदारकी मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष पदासाठी सुद्धा त्यांचं नाव चर्चेत आलं. यासाठी अजित पवार स्वतः प्रयत्नशील होते, मात्र अनुभवाच्या जोरावर जयंत पाटलांनी ही जागा काबीज केली. असं असलं तरीही राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अजित पवार यांच्यासोबत जाण्याऐवजी Sharad पवारांसोबत राहण्याचं Shashikant शिंदेंनी ठरवलं. आज राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटातर्फे Shashikant Shinde यांना सातारा लोकसभेची अधिकृत उमेदवारी मिळाल्यानंतर Shashikant Shinde यांनी ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आणि यशवंतराव चव्हाण, Sharad Pawar यांचा जिल्ह्यातील वैचारिक वारसा कायम ठेवण्यासाठी लढवणार असल्याचं सांगितले. दरम्यान हॅलो महाराष्ट्राने Satara loksabha मतदारसंघात विधानसभा क्षेत्रनिहाय घेतलेल्या सर्वेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे Shrinivas Patil यांना प्रथम तर Shashikant Shinde यांना दुसऱ्या क्रमांकाची पसंती लोकांकडून होती. Karad भागातील लोक भाजपविषयी नाराज असून इथला मूळ काँग्रेस विचार आम्ही हरू देणार नाही अशीच त्यांची भावना आहे. पाटण भागातूनही विधानसभेला शंभूराजे आणि लोकसभेला Sharad Pawar सांगतील तो माणूस निवडून देऊ असा लोकांचा कल आहे. सातारा जावळी तालुक्यात सातारा भाग उदयनराजे यांच्या फेवरमध्ये तर जावळी भाग Shashikant Shinde यांच्या फेवरमध्ये असल्याचं चित्र आहे. तर वाई खंडाळा भागात मकरंद पाटील यांचं वजन लोकसभेच्या उमेदवाराला कामी येईल. बाकी तुम्हाला काय वाटतंय, Shashikant Shinde हे सातारा लोकसभेचे पुढचे खासदार होतील का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या hello maharashtra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.